अभिनंदन की तुमचं पुणे शहर महिला आघाडीवरती नियुक्ती झालेली आहे आणि मला असं वाटतं की पुणे शहराने कशामुळे काँग्रेसला निवडून द्यावं?
Thank you, तुम्ही माझं अभिनंदन केल्याबद्दल. मी प्रभारी पुणे शहर महिला काँग्रेसचे अध्यक्ष आहे. निवडणुकीच्या काळामध्ये या सगळ्या घडामोडी झालेल्या आहेत, पण मी सांगू इच्छिते पुणे शहरामध्ये महिला भगिनींना की जेव्हापासून हे सरकार आलं, युती सरकार, तेव्हापासून आमच्या मुलीबाळी सुरक्षित नाहीयेत, महिला सुरक्षित नाहीयेत. हे त्यांचं काम आहे. तेव्हा मी सर्वांना विनंती करीन की महाविकास आघाडी महाविकास आघाडीचे जेवढे आमचे उमेदवार आहेत ते चांगले उमेदवार आहेत आणि त्यांनाच त्यांनी मत द्यावं ही मी तुमच्या माध्यमातून विनंती करेन.
काँग्रेस पक्षामध्ये तीन लोक जी महत्वाची होती ती फुटून बाहेर पडलेली आहे, तर त्यावरती काही कारवाई होणार आहे की परत आपण त्यांना निवडणूक झाल्यानंतर पक्षात घेणार आहोत?
आता खरं तर सहा वर्षासाठी त्यांचं निलंबन केलेलं आहे, पण आता घडामोडी वरच्या ज्या याच्यावर होतात म्हणजे महाराष्ट्र प्रदेश आणि ए I C C वर, त्याची आम्हाला काही कल्पना नाहीये, पण सहा वर्ष तर त्यांचं निलंबन केलं गेलंय.
तुम्हाला खूप एकदम शेवटच्या काळामध्ये हे पद देण्यात आलेलं आहे. बरेच दिवसाआधी दिलं असतं तर अजून काही सार्थक आणि चांगलं करता आलं असतं, हे पक्षांच्या श्रेष्ठींना कळलं नाही का?
निश्चितच मला उशिरा दिलं प्रभा, आणि ते पण प्रभारी दिलंय. म्हणजे आजच्या तारखेला माझ्याकडे ऑफिस पण नाहीये, मी दस पोळेकरांच्या ऑफिसमध्ये बसलीये. महिला कार्यालय बंद झालेलं आहे आमचं, आता आम्ही इथनंच काम करतोय. आमचे महिला मेळावे म्हणा काय असं मीटिंगसाठी जागा जास्त मोठी उरली नाहीये, पण दस पोळेकरांनी आम्हाला हे ऑफिस निवडणुकीपुरते वापरायला दिल्यामुळे आता आम्ही इथे आमचं महिलांचं काम चालू केलेलं आहे.
जर कदाचित हे पद तुमच्याकडे राहिलं तर तुम्ही काय काय बदल करू इच्छिता?
मी निश्चितच महिलांच्या सुरक्षेसाठी, आमच्या शाळेतल्या कॉलेजमधल्या मुलींसाठी सुरक्षेसाठी काम करीन. ज्या अडीअडचणी आहेत किंवा ज्यांना त्यांना जो त्रास होतो, आणि जे आता तुम्ही पाहिलं वरती स्पोर्ट्सचा मेळावा झाला, तर त्या खेळाडूंनाही कधी आर्थिक मदत वगैरे लागत असेल तर त्या हिशोबाने निश्चित आमची महिला आघाडी इतकी आम्ही सक्षम करू की आम्ही आमची महिला आघाडी त्या महिलांना, त्या मुलींना, गरीब महिलांना, गरीब मुलींना मदत करेल.
तुम्हाला असं नाही वाटत का तुम्ही पदावरती आला आणि त्यानंतर लगेचच तुम्ही फोगाट यांना पुण्यात आणलं? कसं जुळून आलं कसं जुळून आलं?
शंभर शंभर टक्के विनेश फोगाट कोल्हापूरला आल्या होत्या आणि वरच्या ए I C C कडनं त्यांना पुणे शहरामध्ये यायला सांगितलं. आणि विनेश फोगाट हे महिलांसाठी एक आकर्षण आहे. एकटी लढली, तिला एवढा त्रास दिला, त्यामुळे आता मी पण त्यांना भेटल्यानंतर काहीतरी ऊर्जा माझ्या अंगात आली असेल की जी लोक मला त्रास देतील तिथं मी ही कुस्तीचं डाव विनेश फोगाट सारखे टाकीन.
पण असं वाटत नाही का की तुम्ही जर काँग्रेस पक्षामध्ये या पदावरती राहिला किंवा अजून काही मोठ्या पदांची जबाबदारी तुमच्यावर दिली तर काँग्रेस पक्ष आता जिथे आहे त्यापेक्षा खूप उंचीवर जाऊ शकतो?
तो नेत्यांनी विचार करायचा ना, मी थोडी म्हणणार की नाही मी खूप चांगलं काम करते. त्यांच्या लक्षात आलं मी चांगलं काम करते तर ते संधी देतील किंवा नाही, आता ते त्यांच्या मनावर आहे.
आम्ही जे काही पत्रकार आहोत पुणे शहरातले, यांनी तुमच्यासोबत खूप चांगला काळ घालवलेला आहे. तुमचा एक खूप एक चेहरा होता काँग्रेस पक्षाला किंवा एक जबाबदारी होती आणि एक तोंड होतं, म्हणजे कुठल्याही समस्येवरती बोलण्याचा एक तोंड होतं तुमचं जे सांगण्यात येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं की काय केलं पाहिजे आता ते सर्व परत वैभव मिळवण्यासाठी?
नाही बघा, आता इलेक्शन झाल्यानंतर समीकरण बदलतात. म्हणजे आता अरविंद शिंदे पण प्रभारी आहेत, मी पण प्रभारी, आम्ही दोघं प्रभारी आहेत. आता ह्या लोकांनी कोणीतरी एक अध्यक्ष देणं गरजेचं आहे की जो प्रभारी नसेल. मी हे म्हणत नाही की मलाच ठेवा, मला अध्यक्ष नाही केलं तरी मी काँग्रेससाठी काम करणार ना. मी माझ्या रक्तातच काँग्रेस आहे ताई. सुरेशभाई कलमाडींनी मला शिक्षण मंडळ अध्यक्ष दिलं, मला खूप मोठं पद होतं ते. आज मी महाराष्ट्रावर उपाध्यक्ष पण आहे. मी राजीनामा पण देत होते, परंतु ते म्हणले तुम्ही प्रभारी आहात त्यामुळे तुम्ही प्रदेशचा राजीनामा देऊ नका. याचा अर्थ यदा कदाचित बदलल्या जाईल कोणी, तर जे कोणी येईल त्याला आम्ही मदत करू.
काय आवाहन कराल वीस तारखेसाठी नागरिकांना?
मी वीस तारखेसाठी सर्व माझ्या आया बहिणींना हात जोडून विनंती करीन की कृपया तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मत द्या. आपल्या चिमुरड्यांवर अत्याचार होतात, महिला वाढतायत, महिलांवरील अत्याचार वाढतायत. असं असताना तुम्ही महायुती सरकारमध्ये जे मंत्री लफडे करणारे, तोतले, टीव्हीवर येणारे असे तुम्हाला पाहिजेत का महाविकास आघाडीतले तुमच्यासाठी काम करणारे, तुमच्यासाठी सुरक्षा देणारे पाहिजेत? हा विचार करा आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना, आणि खास करून मी सांगेन, मी काँग्रेस पक्षाशी आहे म्हणून खास करून सांगेन, माननीय कॅन्टोन्मेंटचे रमेशदादा बागवे, रवींद्र धंगेकर आणि दत्ता भाऊ भैरट यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. कारण का दत्ता भैरट भाऊंच्या इथे आमच्या इथल्या खुद्दार माणसाच्या समोर एक गद्दार उभा आहे, त्यामुळे खुद्दार माणसाला निवडून द्यावं.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.